अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये म्हणजे श्रीमंतापासून अगदी गरिबापर्यंत प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो आणि हा पैसा मिळवण्यासाठी आपण चांगले मार्ग स्वीकारत असतो किंवा चांगल्या मार्गाने पैसे मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो. कधीही कुणाला खोटं बोलून, कुणाला लुबाडून, कुणाचे उसने घेतलेले पैसे बुडवून तुम्ही जर पैसा मिळवत असाल तर तो पैसा कधीच तुमच्याकडे टिकणार नाही आणि त्याचा तुम्हाला फायदाही होणार नाही. तर कसं असतं बघा, आपण कष्ट, मेहनत, प्रामाणिक राहिलो आणि काही उपाय सेवा जर तोडगे केले तर आपल्याला त्याचा फायदा नक्की होत असतो. मी जे उपाय आज सांगणार आहे ते तुम्हाला पैशासंदर्भात सांगणार आहे. आपल्या प्रत्येकाला पैसा हा लागत असतो. बघा, आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला प्रत्येक वस्तू लागत असते. भाजी लागत असते, दूध लागत असतं किंवा अजून काही मेडिसिन लागत असतात, अजून आपल्या घरामध्ये जेवण बनवण्यासाठी काही वस्तू लागत असतात. ह्या सगळ्याला आपल्याला पैसा लागत असतो आणि हा पैसा असेल तर आपण हे सगळं जीवन सुरळीत चालू ठेवू शकतो. तर ह्यासाठी तुम्हाला पैसा मिळवण्यासाठी चारी दिशेनं तुमच्याकडं पैसा यावा यासाठी मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय आपल्या घरातल्या वस्तूपासून आहे. मी कोणताही उपाय सांगत असताना अतिशय खर्चाचा उपाय सांगत नाही, त्यामुळे तुम्ही उपाय करत जा आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की फरक पडेल. कसं असतं, आपण कोणतीही गोष्ट सलग करायची असते. आपण आपल्या घरामध्ये बघा, जेवण जे बनवतो ते दररोज बनवतो की नाही? का आज जेवण बनवला की महिनाभर दोन महिने बनवत नाही असं नाही ना. रोज आपण सकाळी चहा बनवतो, आपल्या घरात जे जेवणाला लागतं भाकरी, भाजी, चपाती, काय पोळी असेल ते सगळं बनवतो किंवा आपण नाश्ता बनवतो. ह्या सगळ्या गोष्टी जशा आपण रोज बनवतो तसंच आपण कोणतीही सेवा जी मी दिलेली असते ती सलग केला तर त्याचा तुम्हाला फायदा होणार. एखादा उपाय मी तुम्हाला सांगितला आज केला, चला फायदा होतोय का बघू, महिन्यानं दोन महिन्यानंतर तुम्ही बघितला तर त्याचा फायदा होणार नाही. हा उपाय जो आहे तो ज्योतिषशास्त्रानुसार नक्की करा. उपाय बघा, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा चारी दिशेने येण्यासाठी काय करायचं, एक सुपारी घ्यायची, अशी सुपारी घ्यायची आणि ह्याचं जे ही सुपारी जी आहे ह्याच्या खालची जी तळ आहे त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हिरव्या पेननं चोवीस अंक लिहायचे आहे. चोवीस हा लक्ष्मीचा आवडता अंक आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा चोवीस अंक असा आहे बघा, असं हे चोवीस तुम्हाला दिसतंय का बघा, असं चोवीस लिहायचं आणि आपण डाव्या हातामध्ये ही सुपारी अशा पद्धतीनं ठेवायची. हे जे चोवीस लिहिले हे वरती करायचं आणि त्याच्यावरती तुम्ही हा उजवा हात ठेवायचा, कारण आपल्याला ही सुपारी अभिमंत्रित करायची आहे, ती चार्ज करायची आहे. आणि हे चार्ज करत असताना तुम्ही काही मंत्र म्हणायचे. कुठले मंत्र? तर बघा, ओम श्री ओम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम लक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः. कोणताही तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र येतोय तो म्हणा, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे किती वेळा म्हणायचं? अकरा वेळा. त्यामुळे ही सुपारी जी आहे ती चार्ज होते. आणि त्यानंतर काय करायचं, एक छोटंसं लाल कापड किंवा पिवळं कापड घ्यायचं. ते कापड जे आहे ते सुती असावं, पॉलिस्टर किंवा असं नको. किंवा तुमच्या घरामध्ये देवाचं छोटंसं वस्त्र असेल पिवळं, तर त्यामध्ये शिल्लक राहिलेलं एखादं कापड असेल तर पिवळं किंवा लाल घ्यायचं, त्यामध्ये ही सुपारी बांधायची पुरचुंडी. आणि ही सुपारी तुम्ही पर्समध्ये किंवा तुमच्या मिस्टरांच्या वॉलेटमध्ये किंवा तुमचं ऑफिस असेल किंवा तुमच्या मिस्टरांचं ऑफिस असेल जिथं व्यवसाय असेल तिथे तुम्ही त्या ड्रॉवरमध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ही सुपारी तुम्ही ठेवायची. आता हे कधी उपाय करायचा? समजा तुम्हाला पौर्णिमेला करणं शक्य असेल तर पौर्णिमेला करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. आता हे केल्यानंतर तुम्ही हा उपाय जो केलाय तो एक महिन्यानी परत ती सुपारी काढायची, पाण्यामध्ये विसर्जित करायची आणि दुसरी सुपारी बनवून तुम्ही हे ठेवायचं. असं तुम्ही सलग अकरा महिने करा, बघा तुम्हाला किती फरक पडतो. एक सुपारीची किंमत फक्त पाच रुपये असेल किंवा दहा रुपये असेल. मी माझ्याकडे सुपारीचं झाड असल्यामुळं मला तर सुपारीची किंमत खरंच माहीत नाही, कारण माझ्या झाडाला इतक्या सुपाऱ्या लागतात आणि त्या मी पूजेसाठी किंवा इतर माझी सत्यनारायण घरच्या घरी असते केंद्रातली त्यासाठी मला लागतात, किंवा अजून मी कुठे देवाला चालले तर तिकडे दे द्यायला म्हणजे देवाला द्यायला घेत असते. त्यामुळे मला खरंच सुपारीची किंमत माहीत नाही, पण शक्यतो पाच रुपये किंवा दहा रुपये असावी. सुपारी सुपारी जी आहे ती मोठी घ्या, व्यवस्थित त्याच्यावरती श्रीम लिहिता यावं, सॉरी चोवीस लिहिता यावं, आणि ही सुपारी चांगली असावी, न किडलेली न फुटलेली असावी. अशा पद्धतीनं तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. पण हा उपाय करत असताना तुम्हाला कष्ट मेहनत ही करावीच लागणार आहे. दे हरी पलंगावरी नाही, तुम्ही घरात बसून फक्त बसून हे उपाय केले तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही. फक्त जे तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, काम करता, व्यवसाय करता, नोकरी करता, त्याच्या जोडीला हा उपाय केला तर तुमच्याकडे चारी दिशेनं पैसा नक्की येईल. उपाय करून बघा. उपाय कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुम्ही कमेंटमध्ये सांगितला तर तुम्हाला किती फायदा झाला हे लोकांनाही कळेल, मलाही कळेल. त्यामुळे नक्की कमेंट करत जावा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करत जावा, कारण कसं असतं, आपली एखादी मैत्रीण जवळची असेल तिला अडचण असेल, नातेवाईक जवळचे असतील त्यांना अडचण असेल, संबंधित असतील जवळचे त्यांना अडचण असेल पैशाची, तर त्यांनी उपाय केले त्यांना फायदा झाला तर पहिल्यांदा तुम्हाला त्यांचा आशीर्वाद आत्म्याचा लागत असतो मग त्यांना. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेअर करत जा, लाईकसुद्धा करा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि अजून एक, ज्यांचे पण तुम्ही व्हिडिओ बघताय त्यांना नक्की तुम्ही सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबनं व्हिडिओ बनवणाऱ्याला खूप सपोर्ट मिळत असतो. तुमचं काही एका सबस्क्राईबनं नुकसान होत नाही. कारण मी मी स्वतःसुद्धा व्हिडिओ बनवते आणि मी ज्यांचे ज्यांचे म्हणजे बघा आरोग्याचे बघते, बातम्या बघते, ह्या सगळ्यांना मी सुद्धा सबस्क्राईब करत असते. त्यामुळे नक्की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे जे व्हिडिओ आहेत ते बनवताना आम्हाला खूप मेहनत कष्ट घ्यावे लागते. असंच कुठलेही उपाय आम्ही सांगत नाही, कारण लाल किताब आहे, वास्तुशास्त्राचे अभ्यास आहे, हे सगळं बघून आम्ही उपाय सांगत असतो. केंद्रातले उपाय असतात ते सांगत असतो. त्यामुळे नक्की उपाय करत जा. श्री स्वामी समर्थ.